नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. डॉक्टरांचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर रणजीत सत्रे यांना उमेदवारी मिळावी, सावेडी डॉक्टर्स असोसिएशन व युथ फोरम ऑफ होमिओपॅथी अहिल्यानगर या संघटनेची मागणी. डॉक्टरांना रुग्णसेवा करताना अनेक अडीअडचणींना सामोरे जावे लागते. त्यासाठी आम्हाला आमचा हक्काचा एक माणूस येणाऱ्या महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रतिनिधी म्हणून हवा आहे. डॉक्टर रणजीत सत्रे हे गेल्या 20 वर्षापासून वैद्यकीय क्षेत्रात काम करत आहे. तसेच होमिओपॅथिक संघटनेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने राज्य सरकारबरोबर पाठपुरावा केलेला आहे. तसेच त्यांच्या पत्नी डॉक्टर सौ योगिता सत्रे यांनी महिला व बालकल्याण समिती सभापती म्हणून शहर विकासासाठी दिशादर्शक असे कार्य केले आहे. दोघांनाही सामाजिक कामाचा मोठा अनुभव आहे. तरी सकारात्मक विचार करून डॉक्टर रणजीत सत्रे यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षातर्फे उमेदवारी द्यावी, अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांना करण्यात आली आहे. तसेच डॉक्टर रणजीत सत्रे यांना उमेदवारी मिळावी या मागणीचे निवेदन सावेडी डॉक्टर्स असोसिएशन व युथ फोरम ऑफ होमिओपॅथी अहिल्यानगर शहर यांच्या वतीने प्रामाणिक विधाते यांना देण्यात आले. याप्रसंगी सावेडी डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर भगवान कराळे, सचिव डॉक्टर नितीन झावरे, खजिनदार डॉक्टर सुरेंद्र खन्ना, तसेच महाराष्ट्र राज्य होमिओपॅथिक डॉक्टर्स कृती समितीचे मार्गदर्शक डॉक्टर प्रशांत शिंदे, तसेच महाराष्ट्र राज्य होमिओपॅथिक डॉक्टर्स कृती समितीचे अध्यक्ष doctor Vijay Pawar, doctor Ashok Bhojane, doctor Vinay Garud, doctor Sanjeev Gadge, doctor Subodh Deshmukh, doctor Sharad Thube, doctor Ganesh Gawade, doctor Pankaj Shinde, doctor Surendra Khope, doctor Rajendra Thorat, doctor Anil Karande, तसेच doctor Arjun Ghule, doctor Mahavir Gandhi, doctor Arvind Gaikwad, doctor PS Ahuja, तसेच doctor Kiran Kardile, doctor Nishant Garud, doctor Deepak Karkhele, doctor Nandu Kulal, doctor Sanjay Bande, doctor Rajesh Jondhale, Amit Kedari, Sandeep Salve, Santosh Shelke, Mahesh More, Gautam Adhav, Vishal Torne, Ravi Sonawane, Changdev Ambedkar आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.